निघालेले आहे. या ठिकाणी एकूण एकशे एकोणऐंशी जागांची वॅकन्सी आहे. तुम्ही महिला असाल, पुरुष असाल, माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. निघालेले आहे. या ठिकाणी एकूण एकशे एकोणऐंशी जागांची वॅकन्सी आहे. तुम्ही महिला असाल, पुरुष असाल, दोघंही या ठिकाणी अर्ज करू शकता. ऑनलाईन पद्धतीने अर्ज तुम्हाला या ठिकाणी करायचे आहेत. अर्ज करण्याची शेवटची तारीख दहा आठ दोन हजार चोवीस या ठिकाणी आहे. अधिक माहिती मित्रांनो, या ठिकाणी कुठल्या कुठल्या पदांसाठी वॅकन्सी आहे, शैक्षणिक अर्हता काय लागेल, वयोमर्यादा काय लागेल, अर्ज तुम्हाला कशा प्रकारे करायचे आहेत, सर्व काही माहिती डिटेलमध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. त्याचबरोबर मित्रांनो, आपण जर आपल्या सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अशीच नोकरी संदर्भातील नवीन नवीन अपडेट्स आपल्याला मिळत राहण्यासाठी. तर सुरू करूया मित्रांनो आजचा व्हिडिओ. मित्रांनो, आपण आलेलो आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ पुणे विभाग यांच्या मार्फत जे ऑफिशियल नोटिफिकेशन निघालेलं आहे वॅकन्सीच्या संदर्भामध्ये, त्यावरती आपण आलेलो आहे. तर स्टेप बाय स्टेप सर्व माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर या ठिकाणी मित्रांनो, मे मेकॅनिक डिझेलसाठी अडतीस वॅकन्सीज आहे. मेकॅनिक मोटर व्हेकलसाठी एकसष्ट वॅकन्सी आहे. मेकॅनिक रेफ्रिजरेशन आणि एअर कंडिशनसाठी पाच वॅकन्सी आहे. Motor vehicle body builder sheet मेटलसाठी बावीस वॅकन्सीज या ठिकाणी आहेत. ब्लॅकस्मिथसाठी या ठिकाणी दहा वॅकन्सीज आहेत. ऑटो इलेक्ट्रिशियनसाठी चौदा वॅकन्सी आहे. वेल्डर गॅस आणि इलेक्ट्रिकसाठी दहा वॅकन्सीज आहेत. पेंटर जनरलसाठी या ठिकाणी पाच वॅकन्सीज आहेत. टर्नर या पदासाठी सहा वॅकन्सी आहे. बॅच फिटर किंवा फिटर पदासाठी तीन वॅकन्सी आहे. टेलरिंग व कटिंगसाठी एक वॅकन्सी आहे. कॉम्प्युटर ऑपरेटर आणि प्रोग्रामिंग असिस्टंट चार वॅकन्सीज या ठिकाणी आहेत. अशा एकूण एकशे एकोणऐंशी जागांच्या वॅकन्सीज या ठिकाणी निघालेल्या आहेत. संबंधित ट्रेडमध्ये तुमचा I T I झालेला असेल, सोबत दहावी असाल किंवा बारावी उत्तीर्ण असाल तर या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. या ठिकाणी अर्ज जे आहेत तीस सात दोन हजार चोवीस पासून सुरू झालेले आहेत आणि दहा आठ दोन हजार चोवीस पर्यंत ऑनलाईन अर्ज तुम्ही या ठिकाणी करू शकता. अप्रेंटिस बेसिस वॅकन्सीज या ठिकाणी आहेत. अप्रेंटिस अर्ज करण्यासाठीची वेबसाईट आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेली आहे, त्यावरून तुम्ही डायरेक्टली अर्ज या ठिकाणी करू शकता. फीस पेमेंट जे आहे खुल्या प्रवर्गासाठी पाचशे रुपये प्लस जी एस टी अठरा टक्के, एकूण या ठिकाणी पाचशे नव्वद रुपये तुम्हाला फीस पेमेंट या ठिकाणी करावे लागेल. मागास प्रवर्गासाठी तुम्हाला या ठिकाणी दोनशे पंच्याण्णव रुपये फीस पेमेंट करावं लागणार आहे. डिमांड ड्राफ्टच्या माध्यमातून फीस पेमेंट तुम्हाला करायचे आहे. M S R T C fund account Pune या नावाने तुम्हाला डिमांड ड्राफ्ट जो आहे या ठिकाणी काढायचा आहे. डिमांड ड्राफ्ट तुम्हाला ऑनलाईन केलेल्या अर्जासोबत जोडून विभाग नियंत्रक, राज्य परिवहन विभागीय कार्यालय, शंकर शेठ रोड, पुणे या ठिकाणी तुम्हाला शासकीय सुट्ट्या बघून प्रत्यक्ष या ठिकाणी हजर राहून सादर करायचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. संदर्भातील पुढच्या व्हिडिओ.
तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी अजून एक खास अपडेट घेऊन आलो या ठिकाणी.
एस टी महामंडळ सातारा भरती दोन हजार चोवीस. तर एस टी महामंडळामध्ये सातारा या ठिकाणी भरती निघालेली आहे मित्रांनो. ते या भरती संपूर्ण माहिती तुम्हाला मी वाचून दाखवणार. यामध्ये शैक्षणिक क्वालिफिकेशन किती लागतं, वयोमर्यादा किती पाहिजे, वय आणि फॉर्म किती कसा भरायचा आहे आणि फॉर्मची शुल्क किती आहे, संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर व्हिडिओला सुरुवातीपासून तर पहा. तर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा मित्रांनो. त्या ठिकाणी पहा मित्रांनो, सातारा एस टी महामंडळ अंतर्गत रिक्त पदे भरण्यात येत आहे. तर एस टी महामंडळ सातारा भरती दोन हजार चोवीस या भरतीची जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. त्यामुळे जे उमेदवार चांगल्या पगाराचा शोधात आहे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. या भरतीसाठी जे उमेदवार दहावी पास आणि I T I diploma अथवा कोणत्याही क्षेत्रातून ते असे उमेदवार अर्ज करू शकणार आहेत मित्रांनो. जर तुम्ही एस टी महामंडळ सातारा भरती दोन हजार चोवीस या भरतीसाठी अर्ज करणार असाल तर पुढे या भरतीची अधिकृत पी डी एफ जाहिरात दिलेली आहे, रिक्त पदांची माहिती दिली आहे, शैक्षणिक पात्रता दिली आहे, अर्ज पद्धत दिली आहे आणि शेवटची तारीख दिलेली आहे मित्रांनो. तर ही या भरतीची पी डी एफ जाहिरात मी तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवर आणि व्हॉट्सअप चॅनलवर दिले मित्रांनो. तर व्हॉट्सअप चॅनलची लिंक आणि टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही व्हॉट्सअप चॅनलला आणि टेलिग्राम चॅनल जॉईन होऊन हे भरतीची पूर्ण पी डी एफ जाहिरात वाचून हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. या ठिकाणी भरतीचे नाव एस टी महामंडळ सातारा भरती दोन हजार चोवीस ही भरती सातारा एस टी महामंडळ अंतर्गत होत आहे. या भरतीचे उमेदवार M S R T C मध्ये चांगल्या प्रकारची नोकरी मिळण्याची संधी निर्माण झालेली आहे. भरतीची श्रेणी पाही भरती राज्य सरकार श्रेणी अंतर्गत होणार आहे आणि ही भरती सातारा या ठिकाणी होणार आहे. आणि नोकरी ठिकाण पहा, सातारा या ठिकाणी नोकरीचे ठिकाण तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. या ठिकाणी पहा, भरल्या जाणाऱ्या पदाचे नाव, तर या भरल्या जाणाऱ्या पदाचे नाव पहा या ठिकाणी शिकाऊ शिकाऊ उमेदवार हे पदे भरण्यात येणार आहे. याची सविस्तर माहिती पुढील प्रमाणे दिली आहे मित्रांनो. तर उमेदवार पदाचे नाव पहा मित्रांनो, या ठिकाणी दिलेलं आहे. पदाचे नाव शिकाऊ उमेदवार आणि रिक्त पदांची संख्या पहा तीनशे पंचेचाळीस जागा भरायची आहे, तीनशे पंचेचाळीस जागा भरायच्या आहे मित्रांनो. तर एज लिमिट या ठिकाणी दिले आहे, वयोमर्यादा पहा अठरा ते अडतीस पर्यंत वयोमर्यादा या ठिकाणी दिली आहे. ते अडतीस वयोमर्यादा उमेदवार भरती या फॉर्म भरू शकता मित्रांनो. एज्युकेशन क्वालिफिकेशन या ठिकाणी दिलं आहे. शिकाऊ उमेदवारांसाठी या पदासाठी उमेदवार मान्यता प्राप्त बोर्डातून दहावी पास अथवा सोबत उमेदवाराकडे संबंधित क्षेत्रातून I T I झालेला असावा. तर मिळणारे वेतन पहा, उमेदवारांना पदानुसार वेतन वेगळे मिळणार आहे. त्यासाठी दिल्ली पी डी एफ जाहिरात वाचायची आहे मित्रांनो. तर आवश्यक कागदपत्रे या ठिकाणी दिले आहे. तर आवश्यक कागदपत्रे या ठिकाणी तुम्हाला कोणकोणते लागणार आहे तर या ठिकाणी पहा, पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे, आधार कार्ड, पासपोर्ट, मतदान कार्ड, ओळखीचा पुरावा पाहिजे, रहिवासी दाखला पाहिजे, उमेदवारांची स्वाक्षरी पाहिजे, शाळा सोडल्याचा दाखला पाहिजे, शैक्षणिक पात्रता कागदपत्र पाहिजे, उमेदवारांची स्वाक्षरी पाहिजे, क्रिमिनल पाहिजे आणि डोमेसाईल सर्टिफिकेट पाहिजे, M S C I T किंवा इतर प्रमाणपत्र आवश्यक असल्यास ते पण पाहिजे, अनुभव असल्यास संबंधित प्रमाणपत्र ते पण पाहिजे. तर अर्ज पद्धत अर्ज करू शकता मित्रांनो. अर्ज करण्यापूर्वी दिलेली पी डी एफ जाहिरात काळजीपूर्वक वाचा आणि त्यानंतरच अर्ज करायचा आहे. अर्जामध्ये विचारण्यात आलेली सर्व माहिती योग्यरित्या भरायची आहे आणि अपूर्ण असलेला अर्ज ग्राह्य धरले जाणार नाही. तर ऑफलाईन अर्ज पाठवताना उमेदवारांनी व्यवस्थित पत्ता तपासूनच आपले अर्ज करायचे आहे. ऑनलाईन नोंदणी केलेल्या उमेदवारांनी प्रिंट काढून वरील पत्त्यावर सबमिट करायचे आहे. मोबाईलमधून अर्ज करता करत असताना वेबसाईट ओपन न झाल्यास उमेदवारांनी शो डेस्कटॉप साईटवर या क्लिक यावर क्लिक करायचे आहे किंवा मोबाईलमधून लँडस्केप मोड सिलेक्ट करायचे आहे. आवश्यक असले सर्व कागदपत्रे व्यवस्थितरित्या स्कॅन करून सबमिट करायचे आहे. उमेदवारांची निवड ही परीक्षेद्वारे केली जाणार असल्याने परीक्षा शुल्क भरायचे आहे. त्यानंतर अर्ज सबमिट करायचा आहे. एकदा सबमिट झालेला अर्ज उमेदवार पुन्हा एडिट करू शकणार नाही, त्यामुळे एक सबमिट करण्यापूर्वी व्यवस्थितपणे तपासायचं आहे मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्हाला पी डी एफ जाहिरात या ठिकाणी दिलेली आहे. तर पी डी एफ जाहिरातची लिंक आणि ऑनलाईन अर्जाची लिंक तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवर आणि व्हॉट्सअप चॅनल चॅनल तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन
प्रकारे करायचे आहे. या ठिकाणी एकूण एकशे एकोणऐंशी जागांची वॅकन्सी आहे. तुम्ही महिला असाल, पुरुष असाल, दोघंही या ठिकाणी अर्ज करू शकता. ऑनलाईन पद्धतीने अर्ज तुम्हाला या ठिकाणी करायचे आहेत. अर्ज करण्याची शेवटची तारीख दहा आठ दोन हजार चोवीस या ठिकाणी आहे.
अधिक माहिती मित्रांनो, या ठिकाणी कुठल्या कुठल्या पदांसाठी वॅकन्सी आहे, शैक्षणिक अर्हता काय लागेल, वयोमर्यादा काय लागेल, अर्ज तुम्हाला कशा प्रकारे करायचे आहेत, सर्व काय माहिती डिटेलमध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर आपल्या सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. असे नोकरी संदर्भातील नवीन नवीन अपडेट्स आपल्याला मिळत राहण्यासाठी व्हिडिओ. मित्रांनो, आपण आलेलो आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ ऑफिशियल नोटिफिकेशन निघालेलं आहे वॅकन्सीच्या संदर्भामध्ये, त्यावरती आपण आलेलो आहे. तर स्टेप बाय स्टेप सर्व माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर या ठिकाणी मित्रांनो, मे मेकॅनिक डिझेलसाठी अडतीस वॅकन्सीज आहे. मेकॅनिक मोटर व्हेकलसाठी एकसष्ट वॅकन्सी आहे. मेकॅनिक रेफ्रिजरेशन आणि एअर कंडिशनसाठी पाच वॅकन्सी आहे. Motor vehicle body builder sheet मेटलसाठी बावीस वॅकन्सीज या ठिकाणी आहेत. ब्लॅकस्मिथसाठी या ठिकाणी दहा वॅकन्सीज आहेत. ऑटो इलेक्ट्रिशियनसाठी चौदा वॅकन्सी आहे. वेल्डर गॅस आणि इलेक्ट्रिकसाठी दहा वॅकन्सीज आहेत. पेंटर जनरलसाठी या ठिकाणी पाच वॅकन्सीज आहेत. टर्नर या पदासाठी सहा वॅकन्सी आहे. बेंच फिटर किंवा फिटर पदासाठी तीन वॅकन्सी आहे. टेलरिंग व कटिंगसाठी एक वॅकन्सी आहे. कॉम्प्युटर ऑपरेटर आणि प्रोग्रामिंग असिस्टंट चार वॅकन्सीज या ठिकाणी आहेत. अशा एकूण एकशे एकोणऐंशी जागांच्या वॅकन्सीज या ठिकाणी निघालेल्या आहेत. या ठिकाणी संबंधित ट्रेडमध्ये तुमचा I T I झालेला असेल, सोबत दहावी असाल किंवा बारावी उत्तीर्ण असाल तर या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. या ठिकाणी अर्ज जे आहेत तीस सात दोन हजार चोवीस पासून सुरू झालेले आहेत आणि दहा आठ दोन हजार चोवीस पर्यंत ऑनलाईन अर्ज तुम्ही या ठिकाणी करू शकता. अप्रेंटिस बेसिस वॅकन्सीज या ठिकाणी आहेत. अप्रेंटिस अर्ज करण्यासाठीची वेबसाईट आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेली आहे, त्यावरून तुम्ही डायरेक्टली अर्ज या ठिकाणी करू शकता. फीस पेमेंट जे आहे खुल्या प्रवर्गासाठी पाचशे रुपये प्लस जी एस टी अठरा टक्के, एकूण या ठिकाणी पाचशे नव्वद रुपये तुम्हाला फीस पेमेंट या ठिकाणी करावे लागेल. मागास प्रवर्गासाठी तुम्हाला या ठिकाणी दोनशे पंच्याण्णव रुपये इतके फीस पेमेंट करावं लागणार आहे. डिमांड ड्राफ्टच्या माध्यमातून फीस पेमेंट तुम्हाला करायचे आहे. M S R T C fund account Pune या नावाने तुम्हाला डिमांड ड्राफ्ट जो आहे या ठिकाणी काढायचा आहे. डिमांड ड्राफ्ट तुम्हाला ऑनलाईन केलेल्या अर्जासोबत जोडून विभाग नियंत्रक, राज्य परिवहन विभागीय कार्यालय, शंकर शेठ रोड, पुणे या ठिकाणी तुम्हाला शासकीय सुट्ट्या बघून प्रत्यक्ष या ठिकाणी हजर राहून सादर करायचा आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. संदर्भातील पुढच्या व्हिडिओ.
तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी अजून एक खास अपडेट घेऊन आलो. या ठिकाणी पहा, एस टी महामंडळ सातारा भरती दोन हजार चोवीस. तर एस टी महामंडळामध्ये सातारा या ठिकाणी भरती निघालेली आहे मित्रांनो. तर या भरती संपूर्ण माहिती तुम्हाला मी वाचून दाखवणार. यामध्ये शैक्षणिक क्वालिफिकेशन किती लागतं, वयोमर्यादा किती पाहिजे वय आणि फॉर्म किती कसा भरायचा आहे आणि फॉर्मची शुल्क किती आहे, संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर व्हिडिओला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पहा. तर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा मित्रांनो. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, सातारा एस टी महामंडळ अंतर्गत रिक्त पदे भरण्यात येत आहे. तर एस टी महामंडळ सातारा भरती दोन हजार चोवीस या भरतीची प्रकाशित करण्यात आले आहे. त्यामुळे जे उमेदवार चांगल्या पगाराचा शोधात आहे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. या भरतीसाठी जे उमेदवार दहावी पास आणि I T I diploma अथवा कोणत्याही क्षेत्रातून पदवीधर झाले आहेत ते असे उमेदवार अर्ज करू शकणार आहेत. मित्रांनो, जर तुम्ही एस टी महामंडळ सातारा भरती दोन हजार चोवीस या भरतीसाठी अर्ज करणार असाल तर पुढे या भरतीची अधिकृत पी डी एफ जाहिरात दिलेली आहे, रिक्त पदांची माहिती दिली आहे, शैक्षणिक पात्रता दिली आहे, अर्ज पद्धत दिली आहे आणि शेवटची तारीख दिलेली आहे. मित्रांनो, तर या भरतीची पी डी एफ जाहिरात मी तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवर आणि व्हॉट्सअप चॅनलवर दिले मित्रांनो. तर व्हॉट्सअप चॅनलची लिंक आणि टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही व्हॉट्सअप चॅनलला आणि टेलिग्राम चॅनल जॉईन होऊन हे भरतीची पूर्ण पी डी एफ जाहिरात वाचून भरू शकता मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, भरतीचे नाव एस टी महामंडळ सातारा भरती दोन हजार चोवीस. ही भरती सातारा एस टी महामंडळ अंतर्गत होत आहे. या भरतीचे उमेदवार M S R T C मध्ये चांगल्या पगाराची नोकरी मिळण्याची संधी निर्माण झालेली आहे. भरतीची श्रेणी पाहिजे, भरती राज्य सरकार श्रेणी अंतर्गत होणार आहे आणि ही भरती सातारा या ठिकाणी होणार आहे. आणि नोकरी ठिकाण पहा, सातारा या ठिकाणी नोकरीचे ठिकाण तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, भरल्या जाणाऱ्या पदाचे नाव, तर या भरल्या जाणाऱ्या पदाचे नाव पहा, या ठिकाणी शिकव शिकाऊ उमेदवार हे पदे भरण्यात येणार आहे. याची सविस्तर माहिती पुढील प्रमाणे दिली आहे मित्रांनो. तर उमेदवार पदाचे नाव पहा मित्रांनो, या ठिकाणी दिलेलं आहे पदाचे नाव शिकाऊ उमेदवार आणि रिक्त पदांची संख्या पहा तीनशे पंचेचाळीस जागा भरायची आहे, तीनशे पंचेचाळीस जागा भरायच्या आहे मित्रांनो. तर एज लिमिट या ठिकाणी दिलं आहे, वयोमर्यादा पहा अठरा ते अडतीस पर्यंत वयोमर्यादा या ठिकाणी दिली आहे. तर अठरा ते अडतीस वयोमर्यादा उमेदवार भरती या फॉर्म भरू शकता मित्रांनो. एज्युकेशन क्वालिफिकेशन पहा या ठिकाणी दिलं आहे. शिकाऊ उमेदवारांसाठी या पदासाठी उमेदवार मान्यता प्राप्त बोर्डातून दहावी पास अथवा सोबत उमेदवाराकडे संबंधित क्षेत्रातून I T I झालेला असावा. तर मिळणारे वेतन पहा, उमेदवारांना पदानुसार वेतन वेगळे मिळणार आहे. त्यासाठी दिल्ली पी डी एफ जाहिरात वाचायची आहे मित्रांनो. तर आवश्यक कागदपत्र या ठिकाणी दिले आहे. तर आवश्यक कागदपत्र या ठिकाणी तुम्हाला कोणकोणते लागणार आहे तर या ठिकाणी पहा, पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे, आधार कार्ड, पासपोर्ट, मतदान कार्ड, ओळखीचा पुरावा पाहिजे, रहिवासी दाखला पाहिजे, उमेदवारांची स्वाक्षरी पाहिजे, शाळा सोडल्याचा दाखला पाहिजे, शैक्षणिक पात्रता कागदपत्र पाहिजे, उमेदवारांची स्वाक्षरी पाहिजे, जाती दाखला पाहिजे, नॉन क्रिमिनल पाहिजे आणि डोमेसाईल सर्टिफिकेट पाहिजे.
M S A M S C I T किंवा इतर प्रमाणपत्र आवश्यक असल्यास ते पण पाहिजे. अनुभव असल्यास संबंधित प्रमाणपत्र ते पण पाहिजे. तर अर्ज पद्धत पहा. अर्ज पद्धत उमेदवारांनी या ठिकाणी दोन प्रकारे भरायचं आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने तुम्ही तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे मित्रांनो. तर शुल्क पहा, या ठिकाणी शुल्क दिले आहे. खुला प्रवर्गासाठी पाचशे नव्वद रुपये आणि मागासवर्गीय, राखीव महिला, अपंग प्रवर्ग यांसाठी दोनशे पंच्याण्णव रुपये अर्ज शुल्क आहे मित्रांनो. तर अर्ज पाठवण्याचा पत्ता या ठिकाणी दिलेला आहे. ऑफलाईन अर्ज पाठवण्याचा पत्ता या ठिकाणी दिलेला आहे. विभाग नियंत्रक कार्यालय, सात स्टार बिल्डिंगच्या मागे, एस टी स्टँड जवळ, रविवार पेठ, सातारा. तर या ठिकाणी तुम्ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकता मित्रांनो. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख, तर अर्ज कसा करायचा या ठिकाणी तुम्हाला सविस्तर माहिती दिली आहे मित्रांनो. जर तुम्ही अर्ज करण्यापूर्वी दिलेली पीडीएफ जाहिरात काळजीपूर्वक वाचा आणि त्यानंतरच अर्ज करायचा आहे. अर्जामध्ये विचारण्यात आलेली सर्व माहिती योग्यरित्या भरायची आहे आणि अपूर्ण असलेला अर्ज ग्राह्य धरले जाणार नाही. तर ऑफलाईन अर्ज पाठवताना उमेदवारांनी व्यवस्थित पत्ता तपासूनच आपले अर्ज करायचे आहे. ऑनलाईन नोंदणी केलेल्या उमेदवारांनी प्रिंट काढून वरील पत्त्यावर सबमिट करायचे आहे. मोबाईलमधून अर्ज करता करत असताना वेबसाईट ओपन न झाल्यास उमेदवारांनी शो डेस्कटॉप साईटवर या क्लिक यावर क्लिक करायचे आहे किंवा मोबाईलमधून लँडस्केप मोड सिलेक्ट करायचे आहे. आवश्यक असणारे सर्व कागदपत्रे व्यवस्थितरित्या स्कॅन करून सबमिट करायचे आहे. उमेदवारांची निवड ही परीक्षेद्वारे केली जाणार असल्याने परीक्षा शुल्क भरायचे आहे. त्यानंतर अर्ज सबमिट करायचा आहे. एकदा सबमिट झालेला अर्ज उमेदवार पुन्हा एडिट करू शकणार नाही, त्यामुळे एक सबमिट करण्यापूर्वी व्यवस्थितपणे तपासायचं आहे मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्हाला पीडीएफ या ठिकाणी दिले आहे. तर पीडीएफ जाहिरातची लिंक आणि ऑनलाईन अर्जाची लिंक तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवर आणि व्हॉट्सअप चॅनल चॅनल तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही व्हॉट्सअप चॅनल जॉईन होऊन आणि टेलिग्राम चॅनल जॉईन होऊन तुम्ही पीडीएफ जाहिरात वाचून मग हा फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या भरतीचे नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शालोम, शांती, सलाम.